यंदाच्या वर्षी सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा यात्रा सोहळा मोठ्या वातावरणात साजरा करण्यात येणार असून तेरा जानेवारीपासून अत्यंत उत्साहात या अलौकिक अशा यात्रा सोहळ्यास प्रारंभ होत आहे याच पार्श्वभूमीवर श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीच्या वतीने या यात्रा सोहळ्याची जय्यत तयारी सुरू केली जात आहे दरम्यान यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रथा परंपरेप्रमाणे मंगळवारी चाटी गल्ली इथल्या आर एस मोगले यांच्याकडे धार्मिक विधींसाठी लागणारे वस्त्र अर्थात खरेदी मोठ्या उत्साहात करण्यात आली यामध्ये रेशीम साडी मनमोहन खण रेशीम वस्त्र सुती रुमाल शाल लिंग वस्त्र झोळी कापड सुती कापड आदींची खरेदी करण्यात आली

यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे सदस्य सोमशंकर देशमुख बाळासाहेब भोगडे मल्लिकार्जुन कळके विश्वनाथ लब्बा बसवराज अष्टगी आदींच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली आर एस मोगले यांच्याकडे गेल्या नव्वद ते पंच्याण्णव वर्षांपासून यात्रेसाठी लागणाऱ्या वस्त्रांची अर्थात बस्त्याचीही खरेदी केली जाते होम तसेच अन्य धार्मिक विधींसाठी लागणारे साहित्य आणि दुर्मिळ वनस्पती या इरटे सावळगी स्वामी सास्तूर उपासे वर्धा खोबरे यांच्याकडून खरेदी करण्यात येते प्रत्येक जणच या माध्यमातून आपली सेवा श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या चरणी अर्पण करतो अशी माहिती ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी दिली सिद्धरामेश्वराच्या रामेश्वराच्या यात्रेचे धार्मिक विधी येत्या अकरा तारखेपासून सुरुवात होणार आहे प्रत्यक्ष यात्रेला यंदा तेरा जानेवारीपासून त्याला आपण पहिली काठी म्हणतो चौदा जानेवारी रोजी अक्षता समारंभ पंधरा जानेवारीला होमविधी आणि सोळा जानेवारीला शोभेच्या धनुकामाने यात्रेची सांगता आणि सतरा तारखेला कप्पडकळी हे सगळे धार्मिक विधी गेल्या आठशे नऊशे वर्षापासून जे शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेची परंपरा चालू आहे त्या यात्रेमध्ये जसं सिद्धरामेश्वराच्या लग्न करता, बस्ता बांधणे ज्याला म्हणतो त्याचा आज कार्यक्रम किंवा त्याची सामानाची खरेदी ही सालाबादप्रमाणे यंदा देखील श्री मोगले यांच्या दुकानातून सिद्धेश्वर देवस्थान पंच कबड्डीचे सर्व दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची सेवा करण्याचे भाग्य आम्हाला लाभत असून आमची तिसरी पिढी आता ही सेवा करत आहे त्याचं एक वेगळं समाधान मनाला मिळतं अशा भावना शिवकुमार मोगले यांनी व्यक्त केल्या शिवकुमार मोगले आर एस मोगले या फॉर्ममधला एक भागीदार असून आमच्याकडे आज सिद्धरामेश्वराच्या यात्रेकर्ता लागणाऱ्या साडी चोळी उपर्ण याची खरेदी आज सर्व पंचकमिटीने आमच्याकडे येऊन खरेदी केली आणि ते सर्व जर चालू होताना आमच्या आम्हाला त्यांनी माल दिला त्याबद्दल आम्ही त्यांचं आभारी आहोत सर काय काय खरेदी केलं त्यांनी रेशमी महावस्त्र चोळी आणि उपर्ण आणि लिंग वस्त्र खरेदी केलेले आहेत दरम्यान या बस्त्याचं विधिवत पूजन मोगले यांच्याकडून करण्यात येऊन तो बस्ता देवस्थान पंचकमिटीच्या सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आला या याप्रसंगी सिद्धाराम पाच्छापुरे, मल्लिकार्जुन जम्मा आप्पासाहेब तालिकोटी आदींची उपस्थिती होती अत्यंत चोख आणि बारीक नियोजन श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीकडून यात्रा सोहळ्यासाठी करण्यात येत आहे आमच्या लोक जनसेवा चॅनेल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा